नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेले आहेत. एक महिना झाला फॉर्म चालू झालेले किंवा 20 दिवस झाले फॉर्म चालू झालेले. सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो. बट त्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी एक मेसेज आलेला आहे की तुमचं ऍप्लिकेशन जे आहे, ऍप्लिकेशन नंबर आलेला आहे, ऍप्लिकेशन is approved, बरोबर. तर यामध्ये ज्यांचं हे अप्रूव्ड आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो, काय त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. Your application number असणार, पुढे NYS जे असेल ते असेल, त्यानंतर for MMLBY has approved आणि खाली असेल महा गव्हर्नमेंट MAHGOV. आता ज्यांचं अप्रूव्ड आहे त्यांच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. पण ज्यांना हा मेसेजच आला नाहीये किंवा त्यांना रिजेक्शनचा मेसेज आलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप जास्त महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही ज्याही व्यक्तीकडून किंवा ज्या मोबाईलवरून फॉर्म भरलेला आहे तिथे जायचंय तुम्हाला. तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म पाहायचा आहे आणि त्या फॉर्ममध्ये रिजेक्शन का झालंय हे तुम्हाला तिथे कळेल. तर रिजेक्शन जे झालेलं आहे त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स असतात वेगवेगळे की तुम्हाला रिजेक्शन झाल्यानंतर काय करावं लागतं. तर रिजेक्शन झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो ज्याच्यामुळे तुमचं रिजेक्ट झालंय ते तुम्हाला एकतर डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागेल किंवा तुम्ही मराठी भाषा वापरल्यामुळे सुद्धा तुमचं रिजेक्ट झालेलं असू शकतं, बरोबर. आता हे 2 दिवस झाले ऍप्लिकेशन थोडंसं स्लो चालतंय, पण तुम्हाला जेव्हा चालू होईल तुम्ही तेव्हा ते ऍप्लिकेशन ओपन करून पाहू शकता किंवा तुम्ही ज्यांच्याकडून फॉर्म भरलाय त्यांच्यासोबत कनेक्ट करा लवकर आणि या गोष्टीची माहिती घ्या, कारण की हे रिजेक्शन मध्ये पडलेलं तुम्ही पाहिलं नाही तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत मित्रांनो, बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की तुम्ही रिजेक्शन मध्ये पडलेले फॉर्म एडिट करून घ्या आणि रिसबमिट तुम्ही करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.